बारामती शहरातील तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयातील बारावीत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थ्याचा खून झाल्याचा धक्कादायक प्रकार सोमवारी सकाळी घडलाय. या घटनेनंतर शहरात खळबळ उडाली आहे. कोयत्यानं वार करून याचा खून करण्यात आलाय. एकाच वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी हा खून केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला अटक केली असून दुसरा फरार आहे. पोलिसांनी तातडीनं महाविद्यालयाचा परिसर सील केलाय. या परिसरात मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. खून झालेल्या विद्यार्थ्याला उपचारासाठी शहरातील सिल्वर जुबली रुग्णालयात रक्तानं माखलेल्या अवस्थेत आणण्यात आलं. मात्र तत्पूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं सूत्रांनी सांगितलं. दरम्यान पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले आहेत. पोलिसांनी तातडीनं सूत्र हलवत तपास सुरू केला आहे. हा विद्यार्थी मूळचा बाहेरील तालुक्यातील असून तो शिक्षणासाठी बारामती शहरात आल्याचं समजतं. याबाबत अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादर यांनी लोकमतशी बोलताना सांगितलं की एक महिन्यापूर्वी दुचाकीला कट मारण्याच्या वादातून हा प्रकार घडल्याची प्राथमिक माहिती पोलीस तपासात निष्पन्न झाली. दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांनी हा खून केलाय. बारामती प्रतिनिधी, मराठी S news.